तुमच्या घर अगदी स्वस्त दरात रेसिडेन्सी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाती माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे राज्यात वाहत असताना राजकीय पक्षांच्या भेटीगाठी दौरे तसेच सभा सुरू आहे याच निमित्ताने पूर्व सूर्योदय हॉलमध्ये महायुतीचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्याला शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस मनसे आर पी आय तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होती यावेळी खासदारांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सूचना आणि मार्गदर्शन केले तसेच गेल्या के दहा वर्षात महायुतीने राज्यात केलेल्या विकासकामांची माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिली तसेच याच कामाच्या जोरावर कार्यकर्त्यांना प्रचार करण्याचे आव्हान देखील खासदार श्रीकांत शिंदे यांनी केले यावेळी राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आमदार डॉ बालाजी किनीकर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव भाजपचे प्रदेश सचिव गुलाबाव करंजोळे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस भरत गंगोत्री प्रदेश सचिव सोनिया धामी अंबरनाथ शिवसेना प्रमुख अरविंद वायकर आदी महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ जी आज मल्टी स्पेशलिटी एंड मैटर्निटी हॉस्पिटल है अंबरनाथ वेस्टला फातिमा हाईस्कूल जवर ले लोकेटेड है हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाइफ हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅथलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस चे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्प जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद